modnimb चे ग्रामदैवत असलेल्या व राज्यभर नवसाला पावणाऱ्या म्हणून श्री vetal साहेबांच्या चरणी भक्त लीन होऊन vetal चरणी आपली मनोकामना पूर्ण झाल्यानंतर देणगी स्वरूपात तसेच विविध पद्धतीने चांदी व सोन्याच्या स्वरूपात दान अर्पण करत असतात. आज modnimb चेच vetal भक्त असलेले सचिन सोमासे आणि परिवारातर्फे श्री vetal चरणी सुमारे एक किलो पंचवीस ग्रॅम वजनाच्या चांदीच्या पादुका modnimb शहरातून वाजत गाजत वेताळबाबा चरणी अर्पण करण्यात आल्या. या चांदीच्या पादुका modnimb येथीलच भगवंत ज्वेलर्समध्येच बनवल्या असून त्याची किंमत एक लाख एक्क्याण्णव हजार एकशे पन्नास इतकी होत आहे. या पादुकांचे सचिन सोमासे यांच्या निवासस्थानी विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर पादुकांची वाजत गाजत मिरवणूक काढत पारावर विराजमान असलेल्या श्री vetal साहेबांच्या चरणी आरती करत अर्पण करण्यात आल्या. या प्रसंगी modnimb सह परिसरातील अनेक भाविक उपस्थित होते. modnimb च्या vetal साहेबांच्या यात्रेला कालपासूनच सुरुवात झाली असून राज्यभरातील भाविक vetal साहेबांच्या दर्शनासाठी येऊ लागले आहेत. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
एक एक प्लेट ही झाली.